संदीप वराळ पाटील, निघोजच्या इतिहासातलं अजरामर नाव. दिवस होता पाच जुलै एकोणीसशे एक्क्याऐंशी सालचा. निघोज गावात सूर्याला अर्धे वाहत असताना वराळ पाटलांच्या घरात एक नवं तेज मनात धरून बाळ जन्माला आलं. आई सत्यभामा आणि वडील मच्छिंद्र वराळ पाटील यांच्या पोटी जन्म घेतलेल्या संदीप मच्छिंद्र वराळ पाटील यांच्या जीवनाची ही संघर्षमय कथा. खोडकर स्वभावाचा आणि सर्वांना हवा हवासा वाटणारा संदीप वराळ पाटील अर्थात मित्रांचा लाडका गोंड्याभाई. लहानपणापासूनच खूप खोडकर. आपलं दहावीपर्यंतचं शिक्षण गावातच पूर्ण केलं. बाजरीच्या टपोऱ्या कणसानं बहर धरावा तसं हिरवाईनं समृद्ध असलेलं तरुण रक्ताचं नव्या उमेदीचं जीवन पाटील जगू लागले. येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला जगण्याचं बळ देणाऱ्या आणि जगवणाऱ्या मुंबापुरी मुंबई महानगरीकडे काहीतरी इतरांपेक्षा वेगळं करणारच अशी मनाशी खुणगाठ बांधून या कुणबाटाच्या पोरानं वाट धरली. आजोबा किसनराव वराळ पाटील यांच्यासोबत राहून बालपण कडेला गेलं, पण संघर्षाचे अनेक धडे आणि संस्कारांची शिदोरी घेऊन जीवनाची यशस्वी घोडदौड सुरू झाली. आपल्या रक्तात असणारी शेतीची जाण आणि अंगात भिनलेलं संघटनाचं कौशल्य पाटलांनी मुंबईत सुद्धा सुरू केलं. मुंबईत मोठ्या प्रमाणात तरुणांचे संघटन करून व्यावसायिक क्षेत्रात देखील नावलौकिक मिळवला. पण असं म्हणतात ना, शेतकरी रक्त कधीही काळ्या मातीची ओढ सोडत नाही. गावाकडे डोळे लावून मन सैरवैर धावू लागलं. मुंबईत मनाची घालमेल होऊ लागली आणि पाटलांनी पुन्हा गावाची वाट धरली. पण समाजासाठी, गावासाठी काहीतरी केलं पाहिजे असं नुसतं म्हणत राहण्यापेक्षा त्यांनी समाजकारणाला राजकारणाची जोड देत गुलाबाच्या पाकळ्यांनी सडा टाकलेल्या वाटेवर राजकारणाची यशस्वी घोडदौड सुरू झाली. निघोज ग्रामपंचायत सदस्य, निघोज नगरीचे सरपंच, पंचायत समिती सदस्य, पारनेर तालुका बाजार समितीचे संचालक नि उपसभापती असा यशाचा चढता आलेख अवघ्या दीड ते दोन वर्षात पाटलांनी सर केला. गावाच्या विकास कामांसाठी निघोजपासून ते दिल्लीपर्यंत पोहोचलेला हा एकमेव राजकीय नेता. मैत्री करावी तर संदीप पाटलांनी असं बड्या बड्या राजकारण्यांनी देखील मान्य केलं. कडाडणारा तेजोमय मी, मीच तो मावळणारा, रूप पालटून येतो जातो, मीच तो रिमझिम पारा असा सुखद अनुभव सोबत असणाऱ्या प्रत्येकाला मिळाला हे मात्र नक्की. गावाच्या विकासासाठी, समाजाच्या हितासाठी पाण्यासारखं रक्त जाळणाऱ्या माणसाच्या अंगाला विजयाचा गुलाल खूप कमी काळात माखून गेला होता. दुलवड खेळावी तसे विजयाचे रंग विजयाचा शंखनाद करत पाटलांसोबत रंग खेळू लागले होते. क्रांतीच्या मशाली हाती घेऊन क्रांतीचा वाटसरू चालत नव्हे तर दिमागदार धावत होता. नवे नव्हे तर महाराष्ट्राच्या सुवर्णमयी इतिहासात चांदीच्या शाईनं कोरावा आणि माणसाच्या मनाचा ठाव घेत राहावा तसं लोकांसाठी आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी समजून लोककल्याणकारी पालकत्व स्वीकारत निघोज नगरीचं सुराज्य हा युगपुरुष करत होता. पण अचानक झालं काही वेगळंच.
थेंब थेंब घामाचा हिशोब अजून बाकी आहे असं म्हणत या वाटेवरती काळानं असा काही चकवा दिला की क्रांतीच्या मशालींनी त्या क्रांतीची सोनेरी पहाट एकवीस जानेवारी दोन हजार सतरा नंतर कधी पाहिलीच नाही. आणि याच क्रांतीचा प्रज्ञासूर्य काळाचा वार छातीवर झेलत त्या खोल समुद्राच्या तळाच्या शोधात निघून गेला, तो कधीच परत न येण्यासाठी, तो कधीच परत न येण्यासाठी. सहस्त्रधारांची ती जादू दिसून मजला दिसली नाही, अनुरेणूतील पागल धुंदी कळली पण कधी जाणवली नाही. आता बसलो आम्ही शोधित दीर्घ तपस्येत जे हुकले, हात कपाळाला लावून बघतो पाटील कसे कुठे आणि काय आमचे चुकले, पाटील कसे कुठे आणि काय आमचे चुकले. आज अंधारात माझ्या मी मला ढुंढाळतो, सारखा वेड्यापरी हाका मला मी मारितो, पांगळ्या पायास माझ्या श्वास माझा रोखतो. आजही आमचा पाटील आम्हाला क्षणोक्षणी आठवतो, आजही आमचा पाटील आम्हाला क्षणोक्षणी आठवतो. पण आता दुभंगलेल्या मनाला अभंग ठेवलं पाहिजे, दुभंगलेल्या मनाला अभंग ठेवलं पाहिजे. संदीप पाटलांच्या स्वप्नातलं आदर्श निघोज निर्माण केलं पाहिजे, आदर्श निघोज निर्माण केलं पाहिजे. तमाम मित्रपरिवाराच्या वतीनं संदीप वराळ पाटील यांना अखेरची आदरांजली समर्पित. संकल्पना गणेश बोंबले पाटील, प्रवीण काटकर, निवेदन आदेश सोपानराव टोपे, शब्दांकन शुभम वाळुंज. धन्यवाद.